सर, अ, मनसेचे ज्येष्ठ नेते prakash mahajan यांच्याबाबत अ, राणे पिता पुत्रांकडनं कशा पद्धतीचे वक्तव्य होत आहेत हे समोर येतच आहे. आता समर्थकांनी अ, महाजनांना धमकी दिल्याचं प्रकरण समोर आलं.
बरोबर.
काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
अहो, काय त्या माणसावरती प्रतिक्रिया देणार? त्या नारायण राणेवरती पाच पक्ष फिरून आलेला तो माणूस आता स्वतःच्या स्वार्थासाठी त्या भाजपच्या गोटात जाऊन बसलाय. बरं, धमकी कोणाला देतोय? वय वर्ष त्र्याहत्तर, महाजन आडनाव, प्रमोद महाजनांचा भाऊ, जे प्रमोद महाजन अटल बिहारी वाजपेयीपासून भाजपसाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलं, त्या महाजनांना तुम्ही टार्गेट करताय आणि त्यांना वाटेल ते बोलताय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, मारण्याची धमकी देताय. बरं का, एक लक्षात घ्या, नारायण राणेंनी हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतला प्रत्येक मनसैनिक आहे ना, तो एका वेगळ्या मुशीतनं घडलेला आहे बरं का. ज्या मुशीतनं तुम्ही घडलेला आहात ना नारायण राणे, त्याच्यापेक्षा चांगल्या मुशीतनं आम्ही पण घडलेलो आहोत बरं का. ती मूस जर तुम्हाला बघायची असेल तर आमच्यासारख्याला नडा, महाजनांसारख्यांना उगाच घाबरवण्यामध्ये काय पॉईंट आहे? आणि त्यांनी दिलंय आव्हान, तुम्हाला मारायचं नाही त्यांना, मारा जाऊन त्यांच्या घरी जाऊन किंवा त्या चौकात ते थांबणार आहेत तिकडे जाऊन त्यांना मारा, बघू मग पुढचं काय होतंय ते. पहिले स्वतःची कुवत ओळखा आणि मग दुसऱ्यांना धमक्या द्या. उगाच उठसूट उठून प्रत्येकाला धमक्या देत बसायचं चालणार नाही,
पण सर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लोकसभा असू द्यात, अ, लोकसभेच्या वेळेला मोस्टली मदत केली होती, एका स्टेजवरही आले होते आणि आता अशा प्रकारची भाषा हे कुठंतरी कृतज्ञपणा दिसतोय.
प्रश्नच नाही. हा कृतघ्नपणाच आहे. रादर मला भाजपला हे सांगायचं आहे की तुम्ही स्वतःची संस्कृती जोपासता असं म्हणता, मग हे ती माणसं आहेत का संस्कृती जोपासणारे? ही तुमची अशी संस्कृती आहे आणि ही जर तुमची संस्कृती असेल तर ही तुम्हालाच घातक आहे. आमचं सोडा, पण तुमचं काय होणार आहे ते पहिले तुम्ही बघा.
हं.
त्याच्यामुळे ही फार चुकीची बाब आहे, मी याची पूर्णपणे निंदा करतो.
हं. सर, युतीच्या संदर्भातही चर्चा सुरू आहेत आता म, ठाकरे सेनेच्या सोबत. अ, काय म्हणजे काल बैठक झाली, राजसाहेब होते, तर काय चर्चा झाली आणि पॉझिटिव्ह आहेत का? म्हणजे पुण्यातले काय अ, मनसेचे अ, म्हणणं आहे?
नाही, हे बघा, आता इथे मुद्दा असा आहे की काल आमची जी बैठक झाली ती आमची एक आढावा बैठक होती, त्याच्यामध्ये कुठलीही युतीची चर्चा वगैरे हा विषय नव्हता, त्याच्यामुळे तो काही झालेला नाही.
हं.
वास्तविक पाहता तुम्ही विचारताय की याच्याबद्दल काय कार्यकर्त्यांचं म्हणणं किंवा काय, हे बघा, कार्यकर्त्यांमध्ये भावना येण्याच्या अगोदर ना नागरिकांमध्ये आली आहे. म्हणजे मी या शाखेवर बसतो ना तर मला माहिती आहे, माझ्या इकडे बरेच जण येऊन विचारतात का हो युती होणार का, दोन भाऊ एकत्र येणार का, महाराष्ट्रासाठी खूप चांगलं आहे. आणि हे खरंच महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर ही खरंच खूप चांगली बाब आहे. पण तुम्ही हे विसरताय, हे दोन भाऊ हे दोन पक्षाध्यक्ष पण आहेत.
त्याच्यामुळे दोन भाऊ एकत्र येण्यापेक्षा दोन पक्ष एकत्र येणार आहेत आणि त्याची चर्चा जी आहे ती अशी तुम्ही आम्ही करून आम्ही कोण त्याच्याबद्दल चर्चा करणार? याच्यासाठी सर्वस्वी ते दोघं जेव्हा बोलतील तेव्हा त्याच्यामध्ये खरं तर तथ्य आहे. आता लवकरच गणपती बसतायत, गणपतीचा श्रीगणेशा होतोय बरं का, गणपती सगळी विघ्न पार पाडेल, महाराष्ट्र बघेल ते, त्याच्यामुळे याच्याबद्दल काय बोलणार?